मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री झाल्यानंतर नरेडकोशी माझा जवळचा संबंध आला आणि मुंबईचा विकास आराखडा असेल, पुण्याचा विकास आराखडा असेल, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पॉलिसीज असतील, या सगळ्या पॉलिसी इंटरव्हेन्शनमध्ये नरेडकोने अतिशय चांगली भूमिका त्या काळामध्ये वठवली. मला हे सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये रेराचा कायदा झाल्यानंतर पहिला regulator, first RERA was installed in the state of Maharashtra. Maharashtra हे पायनियर होतं आणि आम्ही जो रेराचा कायदा तयार केला, जे नियम तयार केले, ते संपूर्ण देशाने त्यानंतर फॉलो केले. आणि मला हेही सांगितलं पाहिजे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक खूप मोठी डायलॉगची प्रक्रिया आम्ही केली, कारण पहिल्यांदाच रिअल इस्टेट सेक्टरमध्ये आपण रेग्युलेटर आणत होतो आणि रेग्युलेटर आणायचा याचा अर्थ रिग्रेसिव्ह पॉलिसीज आणायच्या, रेग्युलेटर आणायचा म्हणजे काहीतरी लायसन्स राज आणायचा, रेग्युलेटर आणायचा म्हणजे काहीतरी अडथळा आणायचा, अशा प्रकारची अवस्था होऊ नये. तर रेग्युलेटर हा ईज ऑफ डुईंग बिझनेस सोबतच चालला पाहिजे. या दृष्टीने त्या काळामध्ये नरेडको आणि इतर ज्या संस्था आहेत यांच्या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्रातल्या सगळ्या लोकांशी खूप डायलॉग आम्ही केला. त्यातनं सगळं मंथन झालं आणि त्या मंथनातनं आपण पहिला रेग्युलेटर इन्स्टॉल केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज महाराष्ट्रामध्ये रेरामुळे रिअल इस्टेटच्या क्षेत्राला एक नवीन क्रेडिबिलिटी तयार झाली, रिअल इस्टेट मध्ये काम करणाऱ्या लोकांना एक क्रेडिबिलिटी तयार झाली. जसं राजननी सांगितलं की पूर्वी रिअल इस्टेट मध्ये काम करणाऱ्या लोकांना किंवा बिल्डर्स, डेव्हलपर्स यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. असा दृष्टिकोन होता की ही सगळी मंडळी नफ्याकरता काही करतात, अशा प्रकारचा एक दृष्टिकोन तयार झाला होता. पण तो दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आणि मला अतिशय आनंद आहे. आणि राजननी सांगितलं खरं आहे, मी सगळ्या डेव्हलपर कम्युनिटीला सांगितलं की देशाच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये तुमची अतिशय महत्वाची भूमिका आहे. त्यामुळे तुम्ही कधीही मला भेटा, तुमचे जे सजेशन्स असतील ते मला सांगा, ट्रान्सपरंटली सगळ्या गोष्टी करू. इंडिव्हिज्युअल निर्णय मी कधीच घेणार नाही. I will take only policy decision. व्यक्तीला समोर ठेवून निर्णय होणार नाही. जे निर्णय होतील ते पॉलिसीच्या अंतर्गत होतील, ज्याचा लाभ सगळ्यांना झाला पाहिजे, अशा प्रकारचे निर्णय आपण करू. आणि असे अनेक निर्णय हे आपण गेल्या काळात देखील घेतलेले आहेत. आता रेरामध्ये आपण 2017 साली ते ऍक्टिव्हेट केलं. मे 2025 मध्ये आता रेरामध्ये रजिस्टर्ड जे काही प्रकल्प आहेत त्याची संख्या 50,000च्या वर चालली गेलेली आहे. त्यामुळे देशामध्ये जो नंबर 2 आहे तो आपल्या अर्धा देखील नाही आहे. वी आर हा पुरा हा देशातले सगळे मिळून जे प्रकल्प आहेत देशातल्या सगळ्या रेरांमध्ये, त्यापेक्षा जास्त प्रकल्प एकट्या महाराष्ट्रामध्ये रजिस्टर्ड आहेत. मला असं वाटतं की ही देखील अत्यंत चांगली गोष्ट आहे.